पंतप्रधान नरेंद्र मोदी यवतमाळ दौऱ्यावर, थोड्याच वेळात बचत गटाच्या मेळाव्यातून संवाद साधणार, तर विविध योजनांचं लोकार्पणही होणार. राज्यभरातून हजारो महिला दाखल. लोकसभेच्या तोंडावर एकनाथ शिंदेंना दुहेरी धक्का बसण्याची शक्यता. खासदार हेमंत गोडसे ठाकरे गटाच्या तर माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील अजित पवार गटाच्या वाटेवर, सूत्रांची माहिती. बारामती लोकसभेची जागा अजित पवारांकडे गेल्यास सुनेत्रा पवार जिंकून येणार, Sharad Pawar आंची खेळी कामी येणार नाही, गिरीश महाजन यांचा विश्वास. शिरूरची जागा राष्ट्रवादी लढणार, वर्षावरच्या बैठकीत निर्णय, सूत्रांची माहिती. अजित पवारांनी मला अडचणीत आणण्यासाठी गुंडाला जवळ केलं, रोहित पवारांचा गंभीर आरोप. महाराष्ट्रातली जनता करेक्ट कार्यक्रम करेल, दिला इशारा. बाळासाहेब ठाकरे नसते तर भाजप महाराष्ट्रात औषधालाही पुरली नसती, घराणेशाहीवर केलेल्या टीकेवरून संजय राऊतांचा भाजपवर पलटवार. मरेन पण हटणार नाही, जरांगेंचा निर्वाणीचा इशारा, राज्य सरकारकडून दडपशाही सुरू असल्याचाही आरोप. महाविकास आघाडीची आज महत्त्वाची बैठक, जागा वाटपावर अंतिम चर्चा, लोकसभेचा फॉर्म्युला ठरण्याची शक्यता. आणि गुजरातच्या पोरबंदरमध्ये तीन हजार तीनशे किलोंचा ड्रग्ज साठा जप्त. इराण पाकिस्तान मार्गे आला होता ड्रग्ज साठा. देशाच्या इतिहासात सर्वात मोठी कारवाई.